नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. नवीन विषय, नवीन विश्लेषण आणि नवीन आशय. खरं तर असं म्हटलं जातं, शिक्षण हा तिसरा डोळा आहे. प्रत्येकाने शिक्षण हे घेतलंच पाहिजे, साक्षरता वाढली पाहिजे आणि मोठ्या प्रमाणावर ज्ञानार्जन करून आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास, सर्वांगीण विकास हा घडवला पाहिजे. त्यासाठी मोठमोठे प्रयत्न होतात. प्रत्येक मूल शाळेत जाईल याची खबरदारी घेतली जाते आणि एकही म्हणजे घटक शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी आतोनात प्रयत्न केले जातात. पूर्वी फक्त जिल्हा परिषदेच्या सरकारी शाळा होत्या आणि त्या सरकारी शाळेमध्ये मुलं शिकायला जात असत, त्या ठिकाणी ज्ञानार्जन करत असत. मात्र दिवसेंदिवस शिक्षणाचं क्षेत्र विस्तारू लागलं आणि जिल्हा परिषदेच्या शाळेबरोबरच खाजगी शैक्षणिक संस्थाही मोठ्या प्रमाणावर वाढू लागल्या. त्यामध्येही अगदी दर्जेदार शिक्षण मिळू लागलं आणि एका बाजूला जशा की खाजगी शिक्षण संस्था वाढू लागल्या, दुसऱ्या बाजूला जिल्हा परिषदेच्या शिक्षणाचा अर्थात जिल्हा परिषदेकडे जाण्याचा कल हा पालकांसह विद्यार्थ्यांचा कमी होऊ लागला. मात्र आजही जिल्हा परिषदेच्या शाळा अगदी अस्तित्व आपलं टिकवून आहेत. मी आत्ताच जसं की सांगितलं की शिक्षणाच्या कक्षा रुंदावल्या, मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक स- संस्था सुरू झाल्या आणि शिक्षणाचं जाळं पसरलं. पसरायला पाहिजे. खेड्यापाड्यामध्येही अगदी विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय होऊ लागली. दूरदूरवर जाऊन शिक्षण घेण्याची जी काही म्हणजे अडचण निर्माण होत होती ते जवळ शिक्षण मिळू लागलं. मात्र याच्यामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवू लागते की शिक्षण संस्था या पूर्वी ज्या मान्यता दिल्या जात होत्या त्या कालांतराने अनुदानावर येतील, कालांतराने त्यांना अनुदान मिळेल या अटी आणि शर्तीवर होत्या. शाळा सुरू झाली की पहिल्या टप्प्यामध्ये वीस टक्के आणि नंतर नैसर्गिक वाढीने चाळीस, साठ, ऐंशी, शंभर अशा प्रकारे चार ते पाच वर्षामध्ये शाळा ती महाविद्यालय असेल ग्रँटेड होत होतं. त्या ठिकाणी काम करणारे जे शिक्षक आहेत त्यांना चार पाच वर्षामध्ये पगार मिळत होता. काही शिक्षक शंभर टक्के अनुदानावर लागले जात होते. मात्र नंतर कायम येऊन अनुदानित धोरण आलं.
कायम विनाअनुदानित धोरणाने शिक्षण क्षेत्राची वाट लावली. वाट लावली या अर्थाने मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक संस्था या कायम विनाअनुदान तत्वावर सुरू झाल्या. एका साध्या कागदावर अर्ज केल्यानंतर खिरापत वाटल्यासारखं शिक्षण संस्था दिल्या आणि पुन्हा मग लढा आणि संघर्ष सुरू झाला तो कायम विनाअनुदान अनुदान तत्वावर काम करणाऱ्या शिक्षकांचा. कारण कुठेही काम करायचं म्हटल्यानंतर कुटुंब चालवायचं असतं, त्याच्या काही आर्थिक गरजा असतात आणि पूर्ण हयातभर आयुष्यभर विनामोबदला काम करणं एवढं शक्य नाही किंवा ते वास्तव असू शकत नाही. आणि मग संघर्ष सुरू झाला. कायम शब्द काढाय काढण्यासाठी मुंबईपर्यंत मोर्चे धडकले, धरणे आंदोलनं झाले आणि यामध्ये मग थोडासा बदल झाला आणि मग कायम शब्द काढला आणि भविष्यामध्ये अनुदान देण्याचं त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं. मात्र त्यालाही कित्येक वर्षे आता गेलेली आहेत. काही संस्थांना, काही शाळा महाविद्यालयांना वीस टक्के अनुदान दिलेले आहे, काही शाळा महाविद्यालये चाळीस टक्के अनुदानावर आहेत, तर काहींना अद्यापही अनुदान एक रुपयाही म्हणजे एक टक्काही मिळालेला नाही. काही प्राध्यापक आणि काही शिक शिक्षक तर अगदी कायम विनाअनुदानितवर रिटायर झाले, सेवानिवृत्त झाले, तरीही त्यांना त्याचा लाभ मिळालेला नाही. याच्यासाठी मोठा लढा उभारण्यात येतोय, संघर्ष सुरू झालेला आहे. मात्र सरकारच्या माध्यमातून याकडे म्हणावं तेवढं गांभीर्याने पाहिल्या जात नाही. कारण इतर निवडणुकीमध्ये जे काही आपल्या फायद्याच्या गोष्टी आहेत तिकडे पैसा वळवायचा, नको त्या ठिकाणी सवलती द्यायच्या आणि ज्या ठिकाणी जे विद्या मंदिर आहे, ज्या ठिकाणी विद्यार्थी शिक्षण घेतात, आपलं भविष्य घडवतात, अशा ठिकाणी त्यांना शिकवणारे शिक्षक जे आहेत ते जर उपाशी पोटी असतील, त्यांचंच शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं असेल तर कशा प्रकारे ज्ञानार्जन होईल याचा विचार अद्यापही झालेला नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये पैसा लागतो, अर्थकारण येतं. मात्र ज्या गोष्टी तातडीने करायच्या असतात, इमर्जन्सी असतात, शिक्षणाचा हक्क आहे, प्रत्येकाला शिक्षण घेण्याचा अधिकार आहे, मात्र शिक्षण देण्यासाठी जे काही कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत, त्यांना जर उपाशी पोटी शिकवायचं म्हटल्यानंतर ते शक्य नाही आणि म्हणून मानसिक अवस्था अतिशय विदारक झालेली आहे. आणि म्हणून या गोष्टीचा कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे. आणि ज्या शाळा महाविद्यालय वीस टक्क्यावर किंवा झिरो टक्क्यावर आहेत, चाळीस टक्क्यावर आहेत, त्यांची टप्पावाढ करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण काही तर म्हटल्याप्रमाणे सेवानिवृत्त झालेले आहेत, एक रुपयाही त्यांना मिळालेला नाही आणि कौटुंबिक गरजा भागवण्यासाठी मेटाकुटीला आलेल्या कित्येक कर्मचाऱ्यांनी आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत. आणि यापुढे जर असंच चालत राहिलं तर पुन्हा आणखीन हे चित्र पाहायला आपल्याला मिळेल, हे अगदी नाकारता येत नाही. आणि म्हणून हा एक मुद्दा आणि त्याच्यानंतर दुसरा मुद्दा एक आहे. पूर्वी ज्या शाळा महाविद्यालयांना मान्यता दिल्या, ज्या तुकड्यांना मान्यता दिल्या, पंचवीस तीस वर्षापूर्वी विद्यार्थी संख्या मोठ्या प्रमाणावर होती, शाळा कमी होत्या आणि म्हणून ते निकष पूर्ण होत होते. मात्र नंतर शाळांचं पेव फुटलं, विद्यार्थी कमी झाले, मात्र निकष मात्र तेच आहे. आणि म्हणून आज जे मागच्या कित्येक वर्षांपासून शिक्षक हे नोकरी करतायत त्यांना अक्षरशः खेड्यापाड्यामध्ये जाऊन, दुर्गम भागामध्ये जाऊन मुलं गोळा करण्याची वेळ आलेली आहे. हे का होतंय तर याकडे मूलभूत ज्या गोष्टी आहेत त्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतंय. निकष बदलणं गरजेचं आहे. एका वर्गामध्ये विद्यार्थी संख्या पंचवीस वर्षापूर्वी जो निकष ठेवलेला आहे तो आज कदापिही लागू होणं शक्य नाही आणि म्हणून तो निकष कुठेतरी बदलला पाहिजे. विद्यार्थी संख्या जेवढ्या प्रमाणात आहे त्या प्रमाणामध्ये तुकड्यांचे, वर्गांचे निकष हे बदलले पाहिजेत आणि त्याच्यानुसार संच मान्यता दिल्या पाहिजेत. तर ही जी काही शिक्षकांची ही ससे होलपट आहे, ही फरफट आहे, ती कुठंतरी थांबेल. कारण आपण पाहतोय मागच्या काही वर्षांपासून ज्या पावला पावलावर शिक्षण संस्था झालेल्या आहेत, त्याच्याबरोबर ज्या काही इंग्रजी माध्यमांच्या शाळा झालेल्या आहेत, विद्यार्थ्यांचं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे, विद्यार्थी विखुरल्या गेलेले आहेत आणि ज्या मूळ ज्या शाळा आहेत मागच्या कित्येक वर्षांपासून चालू आहेत त्यांचंही चित्र आज थोडं अंधकारमय दिसू लागलेलं आहे. कारण पूर्वीचे नियम कसं अपडेट, प्रत्येक क्षेत्रामध्ये अपडेट होणं गरजेचं आहे. त्या त्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करून, त्या त्या गोष्टीचा विचार करून आमू काही बदल करणं गरजेचं असतं. मात्र हे बदल अद्यापही झालेले नाहीत, म्हणून निकष कुठंतरी बदलणं गरजेचं आहे. आणि जे मागच्या कित्येक वर्षांपासून अगदी पगाराच्या प्रतीक्षेमध्ये आहेत त्यांचाही कुठंतरी विचार करणं शिक्षण विभागाला आणि या शिक्षण जे क्षेत्र आहे त्या तिथं विचार झाला पाहिजे, कारण दिवसेंदिवस हे चित्र अगदी भयावह होऊ लागलेलं आहे. आणि म्हणून शिक्षणामध्ये अपग्रेडेशन आणि त्या रचनेमध्येही थोडासा बदल होणं गरजेचं आहे. तर ज्या त्या ठिकाणी ज्या मागच्या कित्येक वर्षांपासून शाळा महाविद्यालय आहेत ते व्यवस्थितपणे चालतील आणि नवीन जे काही मान्यता देण्याचे निकष आहेत तेही थोडेसे बदलले पाहिजेत. आणि म्हणून तरच जे विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करणारे आहेत त्यांचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य नीट राहील आणि चांगल्या आणि उत्तम प्रकारे त्यांना ते ज्ञानदान करू शकतील. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि पाहत राहा नवनवीन घडामोडी, नवनवीन विश्लेषण. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आपल्याही काही सूचना असतील तर आपण त्या शेअर करू शकता, आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. धन्यवाद.